शांते, पाहिजो ना बाया भेटन तर हा निंदून टाकू म्हटलं. भुईमुंगी खोरखार करून घेऊ आणि सोयाबीन मध्ये तण आहे तर सोयाबीनही काढून घेऊ.
हो, पाहा लागन ना, निंदून टाकू. आता जास्त खर्च नाही लागणार निंदाले आणि आता तणही कमी आहे तर लवकर लवकर होऊन जाईन. आणि तण गिन वाढन तर मग मजूर आटते. हा, एका दिवसाच्या कामाले 2 दिवस लागते. तर आज पाहतो ना, गावात घुमून पाहतो, जेवढ्या भेटन तेवढ्या. 10-12 भेटो का मग 5-6 भेटो.
हो, तेच म्हटलं, जेवढ्या भेटन तेवढ्या घेऊनच ये. हा, 10-12 भेटो का 15 भेटो, घेऊनच ये.
नाही तर काय मग, निंदन झाल्यावर मग त्याच्याच मागं खात टाकून देऊ तूर पराठीले.
हो, टाकून देऊ मग, मजूर भेटत नाही. निंदन झालं म्हणजे त्याच्याच मागं खात आणि खात घेऊन या लागन मग बाया गिया भेटन तर.
खात तर टाकाच लागते हो आपल्याले. हा, खात तर टाकणंच आहे. बाया भेटो का नाही भेटो, हा गावातल्या बाया नाही भेटणार आपल्याले तर बाहेर गावच्या घेऊन येऊ.
हे घे, बरोबर आहे म्हणा तू या. खात तर टाकाच लागते, बाया भेटो का नाही भेटो, गावातल्या नाही तर मग बाहेर गावच्या. तर ठीक आहे ना, उद्या चाललो जाईन मी आणि घेऊन येईन.
हो, घेऊन ये जा. आता मी बी गावात जातो आणि सांगून देतो बाया. संध्याकाळची काले वाट पाहतो, अजून कोणी येईन माया पहिले तर सांगून देईन. मग अजून बाया भेटायच्या नाही आपल्याला 2-4 दिवस.
हो, त्याची बी होके लागलीच आहे ना आता, जिकडे तिकडे होके घेऊनच ठेवते, तर घुमून पाहिजो मग.
हो हो. अमाय अमाय, पाव पा बकऱ्या कोणाचे होत. हा, पेरलं वावर आहे, नाव नाही समजत बकऱ्यावाल्याले. हाकला लवकर, नाही तर खाईन भुईमुंग.
हर हर हर.
हर हर.
हर हर.
मे.
हे, हे. काय बा बनजी भाऊ, काय बोलायला लावता आता तुम्ही? हा, पेरलं वावर आहे, समजायला पाहिजे ना तुम्हाला. हा, वावरातच बकऱ्या घालता.
नाही तर काय मग, एवढ्या महागाचं बी बियाणं राहते आणि तुम्ही असे करता. हा, मन नाही दुखत काय आमचं? लहान लेकरावानी मालाचं देखभाल करा लागते, पेरतो तेव्हापासून पीक निघेपर्यंत. हा, पाहा नाही लागत काय आणि तुम्ही असे बकऱ्या घालता?
चुकून आले शांताबाई, बकऱ्या चुकून आले. मी बकऱ्याच चारून राहिलो. मी तिकडे रस्त्यावर उभा होतो आणि बकऱ्या इकडे वावरात घुसले. बदमाश आहे हा, दोन बकऱ्या बदमाश आहे, पुढं पुढं धावते, पुढं पुढं धावते. पाच जण मग बरोबर थोडेसे. हा, अशानं तर अर्धा माल बकऱ्याच खाऊन घेईन, आम्हाला काय होईन मग? नाही शांताराम भाऊ, रोज गीज नाही येत बकऱ्या, आजच आल्या, नाही तर रोज येते काय? आता तुम्ही तर वावरातच राहता. हा, बकऱ्या गिकऱ्या नाही टाकत मी तुमच्या वावरात.
हो, पाच जा बा बकऱ्या गिकऱ्या बरोबर.
नाही शांताबाई, खरंच सांगतो, बकऱ्या नाही येत. आजच आल्या ना बकऱ्या, नाही तर मी धुऱ्यानंच चारतो. हा, इकडे तुमच्या वावरात येऊच नाही देत ना.
काही असो, आज आल्या तर आल्या, ठीक आहे, आता काही बोलत नाही, पण याच्या पुढं दिसल्या नाही पाहिजे बकऱ्या. हा, उन्हाळ्यात ठीक आहे बा, उन्हाळ्यात माल पाणी नाही राहत तर तुम्ही चारू शकता, पण आता पेरल्या वावरात बकऱ्या येईन तर मग बोलणारच आहे ना.
हो तुमचं की बरोबर आहे, नाही आले पाहिजे बकऱ्या. ठीक आहे ना, नाही येणार. हो लक्ष ठेवा थोडेसे. हो शांताराम भाऊ, पाहतो ना पाहतो, लक्ष ठेवतो मी त्याच्यावर. हे दोनच बकऱ्या बदमाश आहे, बाकीच्या की नाही, बाकीच्या चांगल्यानं चरते, पण ह्या दोन बकऱ्या किती चारात ज्ञान त्याले. हा जंगलात बी नेईन तरी थांबत नाही ते. हा समोर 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 समोरच पळते, किती चारा भेटन तरी त्याले. पाहतो म्हटलं, विकूनच टाकतो नाही तर. तो तुमचा प्रॉब्लेम आहे म्हणा, विका ठेवा काही करा, पण आमचा प्रॉब्लेम ह्या आहे की आमच्या वावरात बकऱ्या नाही आल्या पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे ना, ठीक आहे.
पा पा तिकडे जाऊन राहिले. हा तिकडे पा, नाही तर येईन अजून वावरात घुसन बकऱ्या.
हरा
ह्या बकऱ्यावाल्याचाही त्रासच आहे बाप्पा. हा दिन दहाडे हा वावरात हाव ना तरी आपण, आणि आजच आल्या आजच आल्या. पाय जा इथं धुऱ्या नाही नका चारत जाऊ म्हणा.
धुऱ्यानं चारतो धुऱ्यानं चारतो म्हणते ना, वावरातच घालते बकऱ्या.
बोलत जा ना मग, तुम्ही वावरातच राहता ना. हा बोलत जा, वावरात नका आणत जाऊ म्हणा.
हो.
जातो मग मी आता घरी.
बरं जाय ना, येईन मी थोड्या वेळानं.
हो.
या या शांता काकू, लय दिवसाबाद आल्या.
हो बा लता, तुही आठवण आली तर आली तुया भेटीले. काय घरीच आहे?
हो घरीच आहे ना, घरीच आहे. तब्येत बरी नव्हती दोन एक दिवसापासून, तर घरीच आहे.
दवाखान्यात घे नाही गेली मग?
गेली होती ना, कालच गेली होती. आता बरं वाटून राहिलं मले आज.
हा काय असं आहे ना, मग तू काही खरं नाही, तू येतं का नाही येत मग? आता तुले बरं नाही वाटून राहिलं म्हणतो तर.
कुठं कुठं याची गोष्ट करून राहिला तुम्ही?
अहो निंदाले चालशील काय म्हणत होती तुले उद्यापासून, तर बाया पाहून राहिली मी. तर कसं मग? हा तुले तर बरं नाही वाटत म्हणतं, मग तू येशील का नाही येणार?
नाही आता बरं आहे ना मले. आता दवाखान्यात गेली होती, इंजेक्शन गी घेतलं मी आणि गोळ्या गी घेतल्या, तर आज बरं वाटून राहिलं मले. तर मी काय म्हणतो, आज आणि उद्या आराम करून घेतो, परवापासून येईन मग मी.
हो तशी कर, एक तर तू दवाखान्यातून आली न अजून उद्या कामाला येशील आणि बिमार गिमार पडली तर अजून दवाखान्यात जावं लागन नाही काय? तर करून घे मग तू एक दोन दिवस आराम आणि ये जो पण हा. मायाच वावरात ये जो, नाही तर घेशील कुणीकडचा हो काय.
नाही नाही, आता तुम्ही आल्या तर तुमच्याच वावरात येईन ना. आता दुसऱ्याच्या वावरात जाईन तरी तेही लोक पैसे देईन आणि तुमच्या वावरात येईन तर तुम्ही पैसे देणार आहे मले.
बरं ये जो मग.
बसा ना.
नाही हो इथं कुठं बसा, आत्ताच वावरातून आली मी आणि सरळ इकडेच आली तुया घरी. म्हटलं आता खाली पिली असन कोणी तर भेटून जाईन बा. अजून माया पहिले जर कोणी येईन मजूर पावाले तर मग हो का घेऊन घेते ना, त्याच्यानं थोडीशी गावात घुमतो ना आता, भेटन तेवढ्या घेऊन जाईन म्हटलं उद्या.
हो तेही बरोबर आहे तुमचं. काय निंदाचं आहे मग? सोयाबीन, मक्का, भुईमुंग, तूर, पराठी, काय निंदाचं आहे म्हटलं?
सगळंच निंदाचं आहे आता, तुरी निंदाचं आहे, पराठी, सोयाबीन, भुईमुंग, मक्का, पूर्ण वावरच निंदून काढायचा आहे ना.
हा काय हाय मग एक हप्त्याचं काम तुमच्या वावरात.
हो, आता जास्त बाया भेटन तर 2-4 दिवसात होऊन जाते आणि 5-6 बाया राहिल्या तर एक हप्ता तर आरामात लागते. मग निंदायला लागन 5-6 दिवस आणि खाट टाकायला लागन 4 दिवस.
अच्छा, खाते टाका लागते काय मग?
हो, निंदून झाल्यावर तूर पराठीला खाट टाकून देईन ना. बाया भेटल्या म्हणजे कायले सोडायचं.
हो, हे तर बरोबर आहे तुमचं, चांगलं काम आहे. मग येईन मग मी, उद्या नाही येत, परवाच्या दिवशी येईन मग. इच्छा इथं आपल्या गावात दगदग नाही ना काही नाही, मस्त आरामात जाणं होते ना आरामात येणं होते. बाहेरगावी जा तर लय दगदग होते, सकाळीच उठा लागते 4 वाजता.
नाही तर काय मग कायले दगदग करा इच्छा इथं. हा मस्त घरचे कामं होते, तिकून आल्यावर आरामी होते, दगदग नाही ना काही नाही. आणि बाहेर गावी जाता तर आरामी नाही भेटत मग.
हो, आराम करायला नाही भेटत ना, म्हणूनच तर मी जाले नाही पाहत. घरी राहतो पण जात नाही मी बाहेर गावी. कधी कधी चालली जातो म्हणा, एकदम अडचण पडली तेव्हा. जेव्हा माझ्या सगळं बरोबर राहते तर मग नाही जात मी बाहेर गावी, मग गावातच जातो. कोणतंही काम असो मग छोटं मोठं चालली जातो.
नाही तर काय मग. चाल मग बाई लता, येतो.
बरं या मग काकू. चाल गड्या, आता थोडीशी जेवण करतो आणि आराम करतो मस्त. आज आणि उद्या 2 दिवस आराम करतो आणि टनाटन होऊन जातो आणि मग कामाला लागतो.
अम्मा रुपा कुठं चालली पाहून पण तयारी गियारी करून? कुठं मावशी, कुठचं पाहून पण? आता पाहून पण करायचा टाइम नाही आहे ना, आता वावराचे कामं धंदे आहे सध्या. हो ते तर आहे, पण तू कुठं चालली म्हटलं साडी गिडी घालून? कुठं नाही, दवाखान्यातून आली मी, दवाखान्यात गेली होती. अम्मा तू बी दवाखान्यात, तिकडे ते लता बी दवाखान्यात. हा काय झालं तुम्हाला? हा तुम्ही काय बीमार पडले काय बाबा दोघी जणी? काहून काय झालं लता ताईले? तेवढं तर नाही माहित मले काय झालं लताले. तर मले म्हणत होती काकू म्हणे 2 दिवसापासून मले बरं नव्हतं वाटत म्हणे, तर काल मी गेली होती म्हणे दवाखान्यात. आणि आता तू या घरी आली तर तूही म्हणतं का मी दवाखान्यातून आली, काहून बरं नाही वाटून राहिलं काय तुले बी? नाही मला बरं गिरं आहे, आता दुसरा महिना लागला तर गेलती चेक करायले, गोळ्या गिळ्या घ्या लागते ना दर महिन्याले, तर त्याच्यासाठी गेली होती मी दवाखान्यात. अच्छा अच्छा असं आहे काय? मी म्हटलं का तूही बीमार ते लताही बीमार, आता गेल्या म्हटलं तुम्ही दोघी जणी. काहून काम होतं काय? हो हो काम होतं म्हणूनच तर आली मी. तर उद्या म्हटलं चालशील का निंदाले माया वावरात? उद्या काय 1-2 दिवसाचं काम तर वावरातही होतं. बरं जाऊ द्या, आता आल्या तुम्ही तर तुमच्या वावरात येईन, मग माया वावरात करेन मी काम. हो का आला तर सोडा नाही लागत, कसेही पैसे होऊन जाते खर्चा पाण्याले. बरं येईन ना. हो तर ये जो मग दुपारून जाऊ.
बरं ठीक आहे ना, दुपारचा टाइम काय ठीक आहे ना, चालते. कामं धंदे होऊन आरामात जाणं होते. नाही तर काय मग, तर राहायचं मग तयार. हो हो. अजून कोण कोण आहे? आता माहित नाही गड्या मले कोण कोण येते ना कोण कोण नाही. आता जमतेम घुमूनच राहिली मी, तू भेटली मले, मी आहे. आणि आता इकडे जाऊन पाहतो ना मी, आशाच्या घरी, मंदाच्या घरी, तिकडे राधाच्याही घरी जाऊन पाहा लागन. जाऊन पाहिजा, येईन तर घेऊन जाऊ. काय माहित येते का नाही येत तर. लता येईन पण उद्या नाही येणार ते, परवापासून येतो म्हणे. आज आणि उद्या आराम करतो म्हणे, परवापासून ते येईन मग. अच्छा, तर आम्ही दोघी जणी नाही? हो, तुम्ही दोघी जणी, मी एकटीन. अजून चंद्रकलाच्या घरी जाऊन पाहतो, तिले घेऊन घेईन. बरं जाऊन पहा, भेटन तेवढ्या भेटन बाया, नाही तर हाय मग आपण दोघी तिघी जणी करू गती गती, जेवढं होईन तेवढं. नाही तर काय मग, आता नाही भेटल्या बाया तर काय करायचं राहिलं, जेवढं होईन तेवढं तर काढाच लागन. किती किती दिवस लागो मग. हा निंदन तर करणंच आहे आपल्याला. चाल मग येतो. बरं या मग, मी आता आराम करतो. सकाळपासून गेले तर आता आले, भूकही लागली मला जोरात. आता मी बी मस्त जेवण खाऊन करून आराम करतो. बरं करले काले. कुठं चालली राधा?
कुठं नाही काकू, चक्कीवर चालली. दळण होय नेऊन ठेवतो म्हटलं, संध्याकाळपर्यंत ठेवते मग दळून.
हो संध्याकाळपर्यंत भेटून जाते आरामात. बरं झालं मले इथंच भेटली तर, आता मी तुझ्याच घरी येत होती.
काहून काकू?
अहो चालशील काय म्हटलं निंदाले? आ खाली आहे ना तू, घरीच तर राहतं, चालत असशील तर चाल जाऊ उद्यापासून.
निंदाले पण काकू याले टाकून कशी येईन मी? हा लहानच आई आहे, नाही तर आली असती मी निंदाले.
हो लहान आहे म्हणा, पण चालाच असन तर चालजो. हा बांधून देऊ तिकडे वावरात झुला गिला, हा टाकून द्यायचं त्याले पाळण्यात, अन कामही होते आणि त्यालाही पाहणं होते.
ते बरोबर आहे, पण अजून पाण्या पावसाचे दिवस आहे, बिमार बिमार पडन तर ते पाहा लागते.
नाही हो, आता कालपासून उघाड असताय, पाणी कुठं आहे, पाऊस गिवस नाही येत. हा चालशील तर चालजो, खोपडी बी आहे लपाले, हा खोपडीत थांबणं होते.
पाहतो बा काकू, पहिले यायले विचारा लागन माहीत याच्या बाबाले काय म्हणते ते, तर मले जाय म्हणन तर येईन, नाही तर नाही म्हणन तर नाही येणार मग मी. नाही तर येईन मी कामाले आणि मलेच बोलन, लहानशा लेकराले घेऊन गेली, लहानशा लेकराले घेऊन गेली, तर विचारून घेईन मी संध्याकाळी.
बरं विचारून घे, जर मन झालं तर ये जो मग. हा उद्या जा लागते. तसं म्हणा उघाडच आहे, पाऊस गिवस नाही आहे, लेकराबरोबर लेकरं खेळते. आमची चिलक्ष्मी वावरात येते ना.
हो ते बरोबर आहे, आता लक्ष्मी आहे तर मोठी आहे, ह्या आहे तर लहान आहे, त्याच्यानं विचार करा लागते, मागं पुढं पाहा लागते. तरी एक वेळा मी विचारून घेईन त्याले, तसं माय म्हणत आहे नाही म्हणा याले वावरात घेऊन येवाचा.
बरं पाहिजो, विचारून घे पवनले काय म्हणते तर, आणि ये जो मग.
ठीक आहे ना.
जाय मग आता, दळण घेऊन चालली तर डोक्यावर ओझं होऊन राहिलं असन.
हो वजन नाही तर काय, एक हाती आले आणि एका हाती दळण, काय करा मग आता, करा तर लागतेच.
हो हो करा, नाही तर काय मग, जिम्मेदारी घ्यास लागते. आता तो कामाला जाते तर तू तर घरचे कामं करशीलच ना, का त्यालेच थोडी सांगायची राहिली का दळण नेऊन ठेवा आणि हे आणा आणि ते आणा. नाही, बाकीचे चिल्लर चाल्लर कामं हे तर आपणच करून घेतो.
नाही तर काय मग आता याले म्हटलं झोपून ठेवन, अजून उठला गिटला भेला गिला कायले नाही काय, त्याच्यानं म्हटलं झोपून काही देत नाही, संग घेऊन जातो आणि संग घेऊन येतो. इच्छा इथं काय 5 मिनिटाचा रस्ता आहे, 5 मिनिटात येणं जाणं होऊन जाते. त्याच्यानं म्हटलं राहू द्या, झोपून नाही देत याले, संगच घेऊन जातो.
हो हे तर बरं केलं त्या संग घेऊन आली तर, लेकराला एकटं नाही सोडा लागत. हा भेले भिवून उठले दचकले आता ताप येते.
नाही तर काय मग, येतो मग काकू.
बरं ये मग, अन आठवणीनं विचारून घेजो मग संध्याकाळी, नाही तर भुलून जाशील.
नाही नाही काकू, भुलत गिलत नाही, कामाहून आल्याबरोबर विचारा लागन त्याले.
हो विचारून घेजो.
म्हणा ताई हात लावजा बरं थोडंसं.
अमाय दळण घेऊन आली काय?
हो दळण घेऊन आली ना, घ्या बरं उतरू लागा.
बर.
म्हणा ताई हाय नाही काय काकाजी?
नाही ना, मला येऊन 5 मिनिट झाले अजून आलेच नाही. जेवण करायला गेले असन घरी.
अमाय तर हे काय उघडच ठेवते काय दुकान मग, कुत्रे गित्रे येते कोणाच्या पिठात तोंडगीन नाही टाकणार काय? बरेच आहे काकाजी तर.
नाही उघडे नाही ठेवत, नातू आहे ना तो खेळून राहिला अंगणात. जेवण करायला जाते तर नातवाले सांगून जाते का पाहिजो बा लक्ष ठेवजो, कोणी येईन तर थांबून ठेवजो त्याले मले येपर्यंत.
अच्छा तर त्यानं सांगितलं काय मग आता जेवण करायला गेले म्हणून?
हो त्यानं सांगितलं जेवण करायला गेले म्हणे आप्पा.
हा काय थांबा लागन काय मग मले बी, आजच्या आजच दळण पाहिजे संध्याकाळपर्यंत.
तर सांगून दे ना या पोराले, सांगून दे अन चालली जाय.
काय माहीत म्हणता ताई सांगते नाही सांगत, एक तर खेळून राहिला तो, नाही तर खेळता खेळता भुलून जाईन.
बरं थांब मग, येईनच आता काकाजी, आता जेवण करून येतच असन.
हो थांबतो. शांता काकू की भेटल्या होत्या काय तुम्हाला?
नाही शांता मावशी तर नाही भेटले. काहून काय झालं?
झालं गेलं काही नाही, बाया पाहणं चालू आहे निंदासाठी, तर मले भेटल्या होत्या आता रस्त्यानं, तर येशील काय म्हणे. मी म्हटलं लहानशा पोराला घेऊन काय येऊ बा, अजून कामागिमाले जाईन आणि बोलन गिलन याचे पप्पा, तर त्याच्यानं विचार करून राहिले मी मागं पुढं जाऊ का नाही जाऊ.
हो ते आहे ना, लेकराचाही विचार करावा लागते, तरी विचारून घेजो काय म्हणते तर.
हो विचारून घेईन ना. चालशील तर चालजो म्हणे, वावरात झुला गिला बांधून देईन म्हणे, खोपडी आहे म्हणे लपा गिपाले.
हो खोपडी गिपडी तर आहे, तसा वाका गिका नाही आहे, पाऊस येईन तर.
पाहा लागन संध्याकाळी, बोलतो मी यायच्या संग. आलेच नाही अजून या काकाजी.
जाणार रे बाबू जाणं, हा आप्पाले बोलावून आण.
ऐकती नाही लेकरं.
मीच जाऊन पाहतो ना आवाज देतो.
हो जा बरं बोलावून आणा.
आशा, बोला ना शांता काकू. अहो खालीच आहे का कुठचा होका घेतला त्या? खालीच आहे ना, खालीच आहे. या लागते काय उद्या कामाले? उद्यापासून? हो या लागते ना, म्हणूनच विचारून राहिली. निंदाच आहे म्हटलं, तूर पराठी भुईमुंग सोयाबीन, तर ये जो मग उद्यापासून. बरं येईन ना. सकाळून या लागते का दुपारून या लागते मावशी? दुपारून हो, सकाळून नाही. सकाळून घरचे कामं गिमं राहते ना, दुपारूनच 10 ते 5. बरं बरं ठीक आहे ना, येईन येईन. करजो मग उद्या तयारी. ठीक आहे मग. हो. कितीक जणी झाल्या गड्या? रुपा, आशा, लता, मी चौघी जणी, अन राधा येईन तर राधाले पकडून 5 जणी, अन चंद्रकला तर येईनच म्हणा, ते नाही नाही म्हणत, चंद्रकलाले पकडून 6 जणी होतं. चाल अजून इकडे जाऊन पाहतो मंदाच्या घरा इकडे, तिकडे विचारा लागन, तिकडल्या बाया भेटून जाईन 5-6 तर होऊनच जाते. आणि सरूबाई बी आहे, तिले विचारतो. सरूबाई
बोल ना हो शांता.
चालशील काय म्हटलं उद्या माया वावरात निंदाले?
उद्या काय, उद्या तर नाही जमत, मी चालली पोरीच्या गावाले, तर हप्ताभर काही आहे नाही, मी येतो म्हटलं पोरीच्या गावावरून नातू नातवायले भेटून.
हा काय, जा बा मग भेटून या आता, तुम्ही तर काही माया कामी नाही पडणार मग.
नाही ना, आता तुया कामी तर नाही पडत मा, पहिले जर आली असती तू 2-4 दिवस पहिले तर आली असती, 2-3 दिवस हा निंदू लागली असती. पण आजच पोरीचा फोन आला होता, ये म्हणे आई लय दिवस झाले आली नाही, तर येतो म्हटलं. आता लेकरही आठवण करते ना.
हो ये मग मस्त पाहून पण करून.
हो येतो ना, आता ह्या वेळेस नाही येत, पहिल्या निंदनले, दुसऱ्या निंदनले येईन मग, मग गावातच आहे मी.
हा दुसऱ्या निंदनले टाइम आहे मग 15-20 दिवस नाही काय?
हो 15-20 दिवस नाही तर काय मग, तोपर्यंत तर मी येऊनही जातो, मग पडन तू या कामी.
ठीक आहे ना, चाल मग आता इकडे जाऊन पाहतो मी रुपाच्या घरा इकडे.
जाय जाऊन पाय, घुम भेटून जाईन, भेटून जाईन बाया.
हो बापा भेटल्या पाहिजे, आता तिघी चौघी जणी आहे येणाऱ्या, अजून 4-5 जणी भेटल्या तर होऊन जाते.
नाही तर काय मग.
परी, अ परी, लक्ष्मी कुठं गेल्या व या दोघी जणी? हाय नाही इकडे आहे, दोघी जणी खेळून राहिल्या. इकडे आहे का ह्या खेळून राहिल्या? मले हॉलमध्ये नाही दिसल्या तर मी म्हटलं कुठं गेल्या गड्या ह्या. झोपा गिपा नाही लागत काय? हो बबिता झोपून देत जाय ना ह्या दोघीले, खेळणं खेळणं खेळतच राहते दिवसभर, झोपतच नाही ना झोपावं झोपावं झोपतच नाही, झोपच नाही लागत त्याले, खेळण्या खेळण्यातच राहते. आता मस्त दोघी जणी झाल्या ना खेळाले, मस्त पटते दोघी जणीचं, मस्त खेळते ना ताई ताई लक्ष्मी. हा काय चहा बनवू काय आई?
बनवतो काय आत्ताच, नाही तर बनवतो थोड्या वेळानं. गावात गेलते बाया पावाले, भेटूनच नाही राहिल्या, सहा जणी भेटल्या. मावशीले लावतो आता फोन. गेलीच नाही मग तिकडे मावशीच्या घरा इकडे. काहून मावशी घरी नाही आहे काय? घरीच असन ना, कुठं जाईन ते, घरीच असन, पण मीच नाही गेली. इकून घरून वावरात गेली, वावरातून अजून गावात आली आणि मग गावातही घुमली ना मी लय वेळची. चालू चालू राहू द्या म्हटलं आता, आता काही घुमत नाही मी. फोनच लावून म्हटलं चंद्रकलाले. अजून तिच्या घरी गेली असती तर ते बसणं शांताबाई, बसणं शांताबाई, बसा लागलं असतं मले अर्धा एक घंटा. त्याच्यानं म्हटलं तिच्या घरी काही जात नाही, फोन लावून सांगून देतो उद्या ये जोबा निंदाले म्हणून. हो सांगून द्या मग, आत्ताच लावजा फोन, नाही तर मावशी कुणीकडचा हो का गी का घेऊन घे. आत्ताच लावतो ना, आत्ताच लावतो ना, सांगून देतो. हो मी आली असती तुमच्या संग निंदाले, पण आता घरी रिंकूताई आहे, ह्या दोघी जणी आहे, यायचे कामं आहे, लेकराला पाहा लागते. तुम्ही वावरात जान तर मले तर घरी राहाच लागन, दोघीपैकी एकीले घरी राहणंच आहे. नाही तर काय मग दोघी जणी नाही जाऊ शकत ना पण वावरात. पाहू लेकाले जेवढ्या भेटन तेवढ्या. अजून जाऊन पाहिन ना, संध्याकाळी घुमन ना गावात, नाही तर यायले पाठवून देईन प्रकाशच्या बाबाले, ते पाहून येईन. हो तसं कर जा, जेवढ्या भेटन तेवढ्या. कितीक भेटल्यात आता बाया? पाचक जणी आहे, मले पकडून सहा. हो अजून तिघी चौघी भेटल्या आता होऊन जाते, नाही तर काय मग. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवू. भेटू मग उद्या नवीन भागात नवीन व्हिडिओत सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.